श्रीक्षेत्र खंडोबा माळ मंदिराचे भूमिपूजन माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर यांच्या हस्ते. जालना तालुक्यातील रामनगर येथील श्रीक्षेत्र खंडोबा माळ मंदिर भूमिपूजन प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय श्री भास्करराव आंबेकर यांनी उपस्थित राहून भाविकांना मार्गदर्शन केले. यावेळी हरिभक्त परायण डॉक्टर भगवान बाबा आनंदगडकर महाराज, हरिभक्त परायण श्री गणेश महाराज कोल्हे यांच्यासह माजी आमदार श्री कैलासजी गोरंट्याल, शिवसेना उपजिल्हाप्रमुख मुरली अप्पा शेजूळ, माजी सभापती मुरली आबा थेटे, शिवसेना युवा सेनाचे जिल्हाप्रमुख शिवदादा शेजूळ यांच्यासह ब्राह्मणखेडा, जळगाव, सोमनाथ, रामनगर, सावरगाव हडप, साळेगाव, भाटेपुरी, काळेगाव, पिरकल्याण, धारकल्याण, निरखेडा, भिलपुरी, मौजपुरी, मानेगाव, बाजीउमरद, खोडेपुरी आदी गावातील भाविकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर महामाया न्यूज, जालना.